4 वर्षा चिमुकल्याला बिबट्याने ओढून नेलं आणि पुढचा मागचा विचार न करता चिमुकल्याची आई आणि आजीने बिबट्याच्या दोन हात केले. ही घटना घडली आहे Ahilya नगरच्या सेडगावमध्ये. 4 वर्षाचा श्रीधर आपल्या आई, आजी आणि मावसासोबत प्रवरा नदीच्या पुलाला लागून असलेल्या शेतात गवत कापण्यासाठी गेलेला होता. त्यावेळी श्रीधर खेळत असताना गवतात दमा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक श्रीधरवर झडप घेतली आणि त्याला तिथल्या ऊसाच्या शेतात ओढून नेलं. डोळ्यासमोर हे घडत असताना पुढच्या मागचा विचार न करता श्रीधर आणि आई, आजी ऊसाच्या शेतात घुसल्या आणि दोघींनीही बिबट्याशी दोन हात केले. त्यानंतर चिमुकल्याचा जीव वाचवण्यासाठी आई आणि आजीने दाखवलेल्या धाडसापुढे बिबट्याचं काहीही चाललेलं नाही. त्यानंतर श्रीधरचा जीव वाचला, पण बिबट्याच्या हल्ल्यात तो जखमी झाला. घराच्या बाजूला असलेल्या रुग्णालयात श्रीधरला ॲडमिट केलं असून त्यानंतर त्याच्यावर उपचार चालू झाले आहेत. यानंतर सगळीकडे त्या गावात एकच आजीची आणि आईची चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.